मित्रांनो, आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सप्टेंबर महिन्याची जी नुकसान भरपाई ती वाटपाला सुरुवात होणार आहे. जवळपास मित्रांनो आठ जिल्हे जे आहेत त्या अंतर्गत बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऑगस्ट जून ते ऑगस्ट दरम्यानची नुकसान भरपाई ही वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु असे बरेच जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणात अवका अतिवृष्टीमुळे जे शेती पिकांचं नुकसान झालेले आहे, सरसकट शेती पिकांचं जे वाहून गेलेले आहेत, नुकसान झालेलं आहे. तर अशा आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर जे सप्टेंबर महिन्याची नुकसान भरपाई आहे ती वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि जवळपास बघायचं झालं मित्रांनो, ते आठ जिल्हे कोणते आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील जे पंचनामे वगैरे आहेत ते पूर्ण होत आलेत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण एक ते दोन मिनिटात कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापूर, हिंगोली, बुलढाणा, त्यानंतर अमरावती, वर्धा आणि रत्नागिरी या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे पंचनामे आहेत तर ते पंचनामे होऊन याद्या पूर्ण झाल्या आहेत असं माहिती समोर आलेली आहे. आणि या याद्या पूर्ण झालेल्या असल्या तरीसुद्धा काही जिल्हाधिकारी हे शासन आदेश आल्यावर आम्ही ही रक्कम वितरित करू आणि जवळपास ही निधी अवेलेबल असूनसुद्धा टाळाटाळ केली जात आहे. तर यामध्ये बघायचं झालं मित्रांनो, जे निधी अवेलेबल असूनसुद्धा बरेच शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित व्हायला पाहिजे होत्या, परंतु रिझन लावलं जात आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत किंवा शासन आदेश आला नाही, आम्हाला वरून परमिशन आली नाही की बाबा शेतकऱ्यांच्या खात्यावर तुम्ही रकमा वितरित करा, मग आम्ही कशा प्रकारे या रकमा वितरित करावे, मग असे रिझन लावले जात आहे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत बऱ्याच जिल्ह्यातील. आणि त्या कारणास्तव सप्टेंबर महिन्याच्या याद्या पूर्ण झालेल्या असूनसुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर या रकमा वितरित झालेल्या नाही. त्यात मित्रांनो जून ते ऑगस्टमध्ये जे नुकसान झालेलं होतं ते नुकसानीची भरपाई ही शेतकऱ्यांच्या खात्यावर बऱ्याच ठिकाणी ही वाटप झाली देखील झालेली आहे. आपण वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून माहिती माहिती.